Waqf सुधारणा विधेयक बुधवार दिनांक 2 एप्रिल रोजी लोकसभेत मांडण्यात आला. विधेयकाच्या समर्थनार्थ आणि विरोधात दोन्ही बाजूंनी यावर चर्चा झाली. आज भारतात सर्वाधिक जमीन ही भारतीय रेल्वे आणि संरक्षण मंत्रालयानंतर Waqf बोर्डाकडे आहे. भारताप्रमाणे इतरही काही देशात Waqf Board कार्यरत असून मात्र त्या ठिकाणी असलेल्या Waqf च्या कायद्यात एकतर सुधारणा करण्यात आली आहे किंवा सरकारी हस्तक्षेपाद्वारे ती नियंत्रित करण्यात आली आहे. नेमकं प्रकरण काय, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत साक्षात सावंत. युरोपीय देशात राहणाऱ्या मुस्लिम समुदायांकडेही धार्मिक मालमत्ता आहेत, परंतु त्यांची Waqf मालमत्ता म्हणून औपचारिक नोंद केलेली नाही. बहुतेक मालमत्ता या मुस्लिम चॅरिटी ट्रस्ट किंवा इस्लामिक फाउंडेशनच्या नावावर नोंदणीकृत आहे. मिळालेल्या एका अहवालानुसार भारताबाहेरील काही देशात जिथे Waqf कायद्यामध्ये सुधारणा करण्यात आली आहे किंवा ते सरकारच्या अखत्यारीत आणण्यात आलेले आहे. सौदी अरेबिया. सौदी अरेबियातील Waqf मालमत्तेचे व्यवस्थापन जनरल अथॉरिटी फॉर अवकाफ म्हणजे GAA द्वारे केले जाते, ज्याची स्थापना 2016 मध्ये झाली होती. GAA आर्थिक आणि प्रशासकीय स्वातंत्र्य असलेली एक सार्वजनिक संस्था आहे. ते पंतप्रधान कार्यालयाच्या अंतर्गत येतं. यात संचालक मंडळ, राज्यपाल आणि 5 विविध समित्यांसह अनेक लोकांचा समावेश आहे. GAA देशातील अंदाजे 33,000 मालमत्तांच्या व्यवस्थापनासाठी जबाबदार आहे. तुर्कस्तान. तुर्कस्तानमध्ये ऑट्टोमन साम्राज्याच्या काळापर्यंत Waqf मंत्रालय होतं. तथापि 1924 मध्ये ते रद्द करण्यात आलं. सध्या Waqf मालमत्तेचे व्यवस्थापन हे डायरेक्टरेट जनरल ऑफ फाउंडेशनच्या जनरल अंतर्गत आहे. हे Waqf मालमत्तेचे नूतनीकरण आणि वापरावर देखरेख करतात. त्यासोबतच Waqf मालमत्ता आणि महसूल सार्वजनिक कल्याणकारी कामांसाठी वापरला जाईल याची खात्री करतात. इराक. इराकमधील Waqf मालमत्ता याआधी अवकाफ आणि धार्मिक व्यवहार मंत्रालयाद्वारे व्यवस्थापित केली जात होती, परंतु 2003 मध्ये ते रद्द करण्यात आलं. सध्या सुन्नी आणि शिया एन्डोमेंट्स कार्यालयाद्वारे Waqf मालमत्तेचे व्यवस्थापन केले जाते. शिया आणि सुन्नी यांची स्वतंत्र मंडळी असली तरी दोन्हीकडे केंद्रीकृत प्रशासन आहे. कुवेत. कुवेतमधील Waqf मालमत्तेची देखरेख ही अवकाफ आणि इस्लामिक व्यवहार मंत्रालय करते. मशिदी, शाळा आणि रुग्णालयांसह Waqf मालमत्तेचा विकास आणि देखभाल हे मंत्रालय पाहतं. मंत्रालयाने महिलांना वरिष्ठ पदांवर नियुक्त करण्यासाठी 2018 मध्ये धोरणं देखील बनवली होती. याशिवाय मंत्रालय इस्लामिक विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा प्रचार करणे आणि नैसर्गिक आपत्तीनंतर मानवतावादी मदत पुरवणे यांसारखे उपक्रम देखील करते. इजिप्त. इजिप्तमधील Waqf मालमत्तेची देखभाल ही अवकाफ मंत्रालय करते. ऑट्टोमन साम्राज्याच्या काळात त्याचे राष्ट्रीयीकरण करण्यात आलं.
गेल्या काही दशकात अवकाफ मंत्रालयावर भ्रष्टाचाराचे अनेक आरोप झाले आहेत आणि हे धार्मिक स्थळांच्या सरकारीकरणासारखेच असल्याचं दिसून आले. त्यामुळे अवकाफचे माजी मंत्री मोहम्मद अल धाबी यांचीही 1977 मध्ये हत्या करण्यात आली होती. विरोध असूनही इजिप्तमधील Waqf मालमत्ता सध्या अवकाफ मंत्रालयाद्वारे व्यवस्थापित केल्या जात आहेत. सिरिया. सिरियातील Waqf मालमत्तेची देखरेख ही अवकाफ मंत्रालयाद्वारे केली जाते, जे Waqf मालमत्तेचा योग्य वापर आणि धर्मादाय हेतूंसाठी महसूल वितरणावर देखरेख करते. सिरियाने 2018 मध्ये वक्फशी संबंधित कायद्यांमध्ये बदल केले आणि ते अधिक कडक केले. लेबनॉन. लेबनॉनमधील Waqf मालमत्तेचे व्यवस्थापन एन्डोमेंट्स अँड इस्लामिक अफेअर्स मंत्रालयाच्या अंतर्गत आहे. हे Waqf मालमत्तेचे व्यवस्थापन धर्मादाय हेतूंसाठी Waqf महसुलाचे योग्य वापर आणि वितरण यावर देखरेख करते. इंडोनेशिया. इंडोनेशियाची Waqf एजन्सी 2004 मध्ये स्थापन झालेल्या Waqf संबंधित मालमत्तांवर देखरेख करते. Waqf एजन्सीमध्ये एक सल्लागार परिषद असते, जी कामांवर देखरेख करते. एक कार्यकारी मंडळ आहे, जे अंमलबजावणीसाठी जबाबदार आहे. याशिवाय 5 वेगवेगळ्या समिती आहेत. मंडळाचे अध्यक्ष आणि 2 उपाध्यक्ष असतात, जे सदस्यांद्वारे 3 वर्षांच्या कालावधीसाठी निवडले जातात. जर अशा राष्ट्रांमध्ये Waqf बोर्डाची ही स्थिती आहे, तर भारतात Waqf सुधारणा विधेयक, जे अल्पसंख्याकांच्याच हिताचे आहे, त्याला विरोध का? काय वाटतं तुम्हाला हे आम्हाला कमेंटमधून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.